शेतकरी बांधवांनो, मी सौरभ आपला FruitX डाळिंब मार्केट तर्फे स्वागत करतो. सर्व शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की FruitX डाळिंब मार्केट आता आडगावमध्ये नाही तर ओझरमध्ये सुरू झालेले आहे आणि आपल्या या ओझरमधील मार्केटला दिवसेंदिवस येणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या वाढते आहे. त्याचबरोबर येणाऱ्याचे शेतकऱ्यांचे अनुभव आहे ते पोहोचवण्याचं कुठे ना कुठे माझं काम आहे की ते तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. तर आप आज आपल्याकडे आलेल्या सर्व शेतकऱ्यांचे अं, जो माल घेऊन आलेले होते त्यांचा काय अनुभव राहिला तो आपण एकंदरीत त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि गावाचं नाव सांगा.
सतीश शुद्ध बोलतोय, सावरगाव भागडे राहणार.
सावरगाव बागडिया, कुठे? जालन्याच आहे? जालना.
जालना जालना.
तर जालना जवळपास म्हणजे तुम्हाला दोनशे सव्वा दोनशे किलोमीटर असेल इथून.
अडीचशे पावणे दोनशे.
अडीचशे पावणे तीनशे किलोमीटर वरून कुठे ना कुठे तुम्ही आमच्या मार्केट पर्यंत इथपर्यंत पोहोचलेले आहे. तर एकंदरीत इथे आल्यानंतर तुमचा काय अनुभव राहिला किंवा तुम्हाला काय वाटलं मार्केटमध्ये?
मार्केट भाव भेटला आम्हाला, म्हणजे आमच्या अपेक्षा पण नव्हत्या की आम्हाला दीडशे रुपये भाव भेटेल, म्हणजे आमच्या अपेक्षा होत्या की शंभरच भेटेल भाव, या आशाने आम्ही इकडे आलो.
बरोबर बरोबर. ते एकंदरीत तुमचा माल पोहोचल्यानंतर अं, व्यवस्थित वेळेत खाली झाला होता.
हो.
त्यानंतर खाली झाल्यानंतर तुमची ग्रेडिंग वगैरे तुम्हाला वाटतं की ग्रेडिंग व्यवस्थित झाली होती आणि कुठे ना कुठे ग्रेडिंग चांगली झाल्यामुळे तुमची सरासरी ऍव्हरेज वाढला असं तुम्हाला वाटतं का?
चांगली झाली. हा, व्यवस्थित झाली. हा, शंभर टक्के.
नक्कीच. त्यामुळे आता इथे आमचा जास्तीत जास्त प्रयत्न हा आहे की बाबा ग्रेडिंग व्यवस्थित असली, जर सोन्याला सोनाराकडे आणि तांब्याला अं, किंवा अं, लोखंडाला लोक अं, तुम्ही लोहाराकडे घेऊन गेला तरच त्याची योग्य किंमत होऊ शकते. आणि आपल्याबरोबर जे भारतभरातले व्यापारी जोडले गेलेले आहेत, एक्सपोर्ट क्वालिटीचा खरेदी करणारे व्यापारी जोडले गेलेले आहेत किंवा हलक्या मालाचे मा- मा- माल घेणारे पण व्यापारी जे जोडले गेलेले आहेत, त्यामुळे तुमच्या मालाचं योग्य दाम जे आहे ते आम्ही कुठे ना कुठे तुम्हाला देऊ शकलेलो आहे. तर एकंदरीत तुम्ही बाकी शेतकऱ्यांना, तुमच्या परिसरातल्या शेतकऱ्यांना सांगाल का की तुम्ही नक्कीच ओझरच्या या FruitX डाळी मार्केटला या?
हो सर, नक्की सांगणार.
नक्की सांगेल.
हा, शंभर टक्के. कारण आम्हाला चांगली वाटली सर.
पेमेंटची सिस्टम कशी वाटली तुम्हाला? खूप छान. तुमचं पेमेंट जमा झालं? शेतकरी बांधवांनी हे बघायचंय की आपण घरी जाताना, मी माझा माल विकला, सहा महिने थांबलो, तर माल विकल्यानंतर घरी जाताना तुमचा मालाचं पेमेंट तुमच्या खिशात पाहिजे आणि ही सुविधा देणार एकमेव भारतातलं पहिलं डिजिटल डाळिंब मार्केट हे FruitX डाळिंब मार्केट आता आडगाव मध्ये नाही तर ओझरमध्ये सुरू झालेलं आहे. तर नक्कीच तुम्ही पण नाशिक, ओझर नाशिक, नाशिक, ओझर नाशिक मध्ये आमच्यापेक्षा आता शेतकऱ्यांना काळजी झाली की हे मार्केट आता जास्तीत जास्त शेतकऱ्यांना समजलं पाहिजे.
नाशिक आपलं ओझर मानलं हा.
तर ओझर नाशिक मधल्या FruitX डाळिंब मार्केटला नक्की या. खूप खूप धन्यवाद.